आज आपण इयत्ता तिसरी, विषय मराठी, मजेशीर होड्या, अध्ययन निष्पत्ती, सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता इत्यादी समजपूर्वक ऐकतात व आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात.
एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठ्याएवढीच माणसं ती. चंदू, टिनू, चंपू अशी काहींची नावं होती. गावच वसलं होतं त्यांचं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली आणि तिथं घर बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरती घरं तयार झाली. मग ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईनं ती जागा सोडावी लागली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या. ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी घरं बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं की कामगारांच्या घरात खायला मिळणारच आहे. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्यानं सांगितलं, आपण आपल्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहू. मला जायचा रस्ता माहीत आहे. एक डोंगर, एक नदी ओलांडली की येतं ते. तिथे खूप जागा, खूप झाडं, खूप खायला प्यायला आहे. तिथे राहू आपण. एका रात्रीत ते निघाले. रस्ता म्हटला तर जवळचा, पण ठेंगूंना लांबचाच की. चालून चालून ते नदीकाठी आले. मग आली पंचाईत. नदी ओलांडायची होती. आता काय करायचं? त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली अडचण सशाला सांगितली. ससा म्हणाला, इथे एक खूप चांगला दयाळू मुलगा आहे, बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तो खूप हुशारही आहे. तो करेल मदत. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो, तेव्हा त्यानंच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या त्या खिडकीवर टकटक करा. तो उठेल आणि करेल काहीतरी. चांदणं पडलं होतं. सगळ्यांना सस्यानं दाखवलेली घराची खिडकी दिसली. खिडकीला गज होते. ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले.
घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवरून चढून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछान्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. ठेंगू चंदूनं खिडकीवर टकटक केलं. बंडूनं कूस बदलली. चंदूनं पुन्हा टकटक केलं. बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. मग उडी मारून तो खिडकीपाशी आला. अरे वा चिमुकल्यांनो, मला तुम्हाला कधीच बघायचंच होतं. तुम्ही खरंच आहात ना, की मला स्वप्न पडलंय? नाही, तू जागच आहेस. ऐक जरा बंडू, आम्हाला सस्यानं सांगितलंय की तू प्रेमळ, दयाळू आहेस म्हणून. तू मदत करशील आम्हाला? आम्ही आपली घरं सोडून इथं आलोय. या नदीपलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला. पण उडायला पंख नाही की आमच्याजवळ होड्या नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस काही उपाय? चंदूनं विचारलं. बघतो हां काय करता येईल मला, बंडू लगेच म्हणाला. बंडूनं थोडा विचार केला आणि म्हणाला, बघूया हां. माझ्या होडीचा तुम्हाला काही उपयोग नाही. ती खूपच मोठी आहे. शिवाय माझी वल्ही तुटली आहे. कागदाच्या होड्या केल्या तर भिजून बुडतील. हां, चांगलं आठवलं. काय काय आठवलं? सगळ्या ठेंगूंनी एकच गलका केला. मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या करून देतो आणि त्यांचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकेकाला एक एक होडी. त्या पाण्यात छान तरंगतात. त्यांना छोटी शिडं मी लावून देईन, म्हणजे वाऱ्यानं त्या पलीकडे नीट पोहोचतील. बंडू खाली धावला. सगळे मिळून 11 ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरातून 6 मोठे अक्रोड आणले. मग ते नीट मधोमध फोडले. आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला. घ्या, झाल्या होड्या. 12 होड्या झाल्या. आता त्यांच्या डोलकाठ्या आणि शिडं बनवतो. एका डबीत वापरून झालेल्या काड्यापेटीतल्या काड्या गोळा करून ठेवल्या होत्या. त्या काढल्या. कागदाची शिडं करून ती काड्यांना टाचणीनं टोचली.
गोंदानं शिडं डौलकाठीला म्हणजे आगकाडीला घट्ट चिकटवली. होडी तयार झाली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनताना बघत होते. बंडूनं बघता बघता किती छान होड्या बनवल्या होत्या. त्याही एक दोन नव्हे, चांगल्या 12. हुशारच होता तो. होडी कशी बनवायची हे कळल्यावर ठेंगूंनीही मदत केलीच म्हणा. पण तेवढ्यात चंपूच्या हातांना गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो तो त्याला चिकटला. हे एक नवंच लचांड निर्माण झालं. बंडूनं अखेर पाण्यानं धुवून कागदानं पुसून त्यांना सोडवलं म्हणून बरं. मग बंडू त्यांना म्हणाला, होड्या झाल्या आहेत 12 आणि तुम्ही आहात 11. पण मीही 12वी होडी एका होडीला बांधतो. तुमचं जास्तीचं सामान तुम्हाला तिच्यातून नेता येईल. थोड्याच वेळात सगळे नदीकाठी जमले. बंडूनं स्वतःच साऱ्या होड्या एका मोठ्या टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसवून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या त्या. ठेंगू खूश झाले होते. चांदण्याच्या प्रकाशात त्या 12 होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. 11व्या होडीला बांधलेली 12वी सामानाची होडीदेखील छान चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले आणि त्यांनी हात हलवून बंडूचा निरोप घेतला. बंडूही नदीकिनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. त्याला समाधान वाटत होतं. आता कधीतरी नदीपलीकडे जाऊन या ठेंगूंना भेटेन मी, बंडू स्वतःशीच म्हणाला.